जी माणसं पायाने चालतात ती अंतर कापतात, जी माणसं डोक्यानं चालतात ती ध्येयापर्यंत पोचतात. सामाजिक कार्यकर्ती शुभांगी पाटील यांचे लक्किकट्टे येथे ग्रामस्थांना मार्गदर्शन. गणेश चतुर्थीनिमित्त लक्किकट्टे येथे हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दौलत विश्व संस्थेचे मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. यावेळी मुलावर मोबाईलमुळे होणारे दुष्परिणाम, आई वडिलांनी कसे मार्गदर्शन करावं, तसे जी माणसं पायानं चालतात ती अंतर कापतात व जी माणसं डोक्यानं चालतात ती ध्येयापर्यंत पोचतात. आपल्या डोक्यात आणि शेतात काय पिकतं त्यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्याला कळतं तो समाज घडतो, असे मार्गदर्शन शुभांगी पाटील यांनी केलं. यावेळी त्या अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या. यावेळी दौलत विश्व संस्थेचे मार्गदर्शक गोपाळराव पाटील, उपसरपंच भीमराव कांबळे, सदस्य सुनीता कांबळे, पोलीस पाटील दयानंद कांबळे, चाळोबा कांबळे व संकल्प मित्र मंडळ लक्किकट्टे येथील सर्व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. यावेळी 2023-24ला मंडळाला दुसरा क्रमांक मिळाल्याबद्दल गोपाळराव पाटील यांनी मंडळाचं विशेष अभिनंदन केलं.
सामोरं जायचं तर कधीतरी कशाला कोणाच्या नादाला लागताय म्हणून वळसा घालून निघून जायचं. ज्या ज्या वेळेला तुम्हाला असं वाटेल की मी संकटात सापडलोय, मला काही समजत नाही, त्या त्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्र वाचा.